धारावी पुनर्विकासात उद्धव ठाकरे सरकारचा निर्णय बदलल्याने एका धिक्कारशाही रोखली, देवेंद्र फडणवीस यांचे परखड मतप्रदर्शन. पुण्यामध्ये विद्यार्थिनीचा विनयभंग प्रकरणी शिकवणी चालकाविरोधात गुन्हा. पुण्यामध्ये सुवर्णयुग तरुण मंडळाची दहीहंडी कसबा पेठेतील राधेकृष्ण ग्रुपने 7 थर लावून फोडली. भाईंदरमधील शिवरायांचा पुतळा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत मुख्यमंत्र्यांना वेळच मिळेना. पावसाळी वातावरणामुळे पुतळा कोसळला. मालवणातील घटनेप्रकरणी नारायण राणेंचा दावा. तर या भागातलं एकही झाड पडलं नाही, पण पुतळा पडला, जयंत पाटलांची सरकारवर टीका. एकेकाला घरात घुसून मारेन, पोलिसांसमोर नारायण राणेंची महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना धमकी. मुस्लिमांना आता विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी अनिवार्य, आसाम सरकारचा मोठा निर्णय. बीडमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकांनी चिमुकल्या मुलांकडून चक्क शौचालय साफ करून घेतलं. पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी, पुणे विभागाच्या ST ताफ्यातून 72 बस बंद होणार.